पाहूया हा प्रश्न. प्रश्न असा आहे, सहा, चार, दोन, एक आणि शून्य यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी लहानात लहान पाच अंकी संख्या कोणती, असा प्रश्न आहे. या अंकांचा वापर करून आपल्याला लहानात लहान पाच अंकी संख्या बनवायची आहे. लहानात लहान संख्या जर बनवायची असेल तर काय करायचं, दिलेल्या अंकांचा चढता क्रम बनवायचा. पण त्यांच्यामध्ये जर शून्याचा समावेश असेल तर काय करायचं, लहान अंकाच्या नंतर लगेच शून्य घ्यायचा आणि मग पुढे चढता क्रम मांडायचा. मग आता काय करायचं, सर्वात लहान अंक एक आहे, त्याच्या पुढे शून्य मांडायचा, नंतर मग दोन, चार आणि सहा. तर अशा प्रकारे दहा हजार दोनशे शेहेचाळीस जी संख्या आहे ही पाच अंकी लहानात लहान संख्या होईल. पुढचा प्रश्न असा आहे, सतरा, आठ, एकवीस, तेरा, एक्केचाळीस, दोन, सत्तावीस, एकतीस व एकावन्न या संख्यापैकी मूळ संख्याची बेरीज किती? आता ह्या दिलेल्या संख्यापैकी आपल्याला मूळ संख्या शोधायची आहे आणि त्यांची बेरीज करायची आहे. तर मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला भाग जात नाही ती म्हणजे मूळ संख्या आणि ज्याला भाग जातो ती संयुक्त संख्या असते. मग यापैकी मूळ संख्या घेऊन आपण त्याची बेरीज करूया. सतरा ही मूळ संख्या आहे म्हणजे सतरा घ्यायची. आठ ही मूळ संख्या नाही, तिला भाग जातो, ती पाड्यामध्ये आहे त्यामुळे ती संयुक्त असेल. एकवीस सुद्धा जी आहे ती संयुक्त आहे, तिला भाग जातो त्यामुळे ती मूळ संख्या नाही. तेरा, तेरा ही मूळ संख्या आहे. एक्केचाळीस ही सुद्धा मूळ संख्या आहे, ती सुद्धा घ्यावी लागेल. दोन ही सुद्धा मूळ संख्या आहे. सत्तावीस मूळ संख्या नाही त्यामुळे ती घेता येणार नाही. एकतीस ही मूळ संख्या आहे, ती बेरजेत घ्यावी लागेल. एकावन्न सुद्धा मूळ संख्या नाही, तिला भाग जातो. सतरा त्रिक एकावन्न होतात त्यामुळे ती बाद. आता ज्या मूळ संख्या मिळालेल्या आहेत त्यांची आपल्याला बेरीज करायची. सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि एक चौदा, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि चार सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ तो हातचा एक होता दहा. म्हणजे या सर्व मूळ संख्याची बेरीज आहे एकशे चार. पुढचा प्रश्न असा आहे, एका भागाकाराच्या उदाहरणात जर भाजक एकावन्न आहे, भागाकार सोळा आहे आणि बाकी सत्तावीस असेल तर भाज्य संख्या कोणती? आपल्याला हे उत्तर काढण्यापूर्वी आपल्याला एक माहिती असावं की भाज्य जो असतो तो भाज्य या ठिकाणी संख्या असते, त्यानंतर या ठिकाणी भागाकार असतो, आणि ज्याने भाग द्यायचा तो भाजक या ठिकाणी असतो आणि भाजकापेक्षा जी संख्या लहान राहील ती या ठिकाणी बाकी असते. इथं सूत्र आपल्याला माहित आहे, भाजक कसा काढला जातो, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी या सूत्राचा वापर करून आपण उत्तर काढत असतो. मग यामध्ये भाजक जो आहे तो भाजक काय आपल्याकडे एकावन्न, भागाकार काय आहे या ठिकाणी दिला आहे सोळा आणि अधिक बाकी सत्तावीस. याचा उपयोग करून आपण याचं भाज्याचं उत्तर काढू शकतो. मग त्यासाठी आधी महत्वाचं काय आपल्याला गुणाकार करावा लागेल. सोळा एक सोळा, हातचा एक येईल, सोळा पंचे ऐंशी, ऐंशी आणि एक काय होईल एक्क्याऐंशी, अधिक होईल सत्तावीस. यांची बेरीज करावी लागेल आणि मग सत्तावीस आणि सोळा यांची जर बेरीज केली तर ती होईल त्रेचाळीस, म्हणजे उत्तर काय राहील आठशे त्रेचाळीस ही आहे भाज्य संख्या. पाहूया पुढचा प्रश्न. चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या कोणती? आता संख्यांची सरासरी म्हणजे समजा थोडक्यात ए अधिक बी अधिक सी अधिक डी छेदाला ह्या चार संख्या आणि सरासरी दिलेली आपल्याला काय तीस. त्यापैकी असं आहे की पहिल्या ज्या तीन संख्या आहेत त्या पहिल्या तीन संख्याची बेरीज दिलेली आहे, म्हणजे ह्या ज्या पहिल्या तीन संख्या आहेत त्यांची बेरीज आहे पंच्याऐंशी आणि आपलं उत्तर काढायचंय डीचं. याची मांडणी काय केली, सरासरी याचं आपल्याला सूत्र माहित आहे की जेवढ्या संख्या असतील त्यांची बेरीज करून तेवढ्या संख्येने जर भाग दिला तर येणारं उत्तर सरासरी असतं, म्हणून याप्रमाणे आपण लिहिलं. आता तीन संख्यांची बेरीज आहे पंच्याऐंशी, उत्तर काढायचं डीचं चौथी संख्या, मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला पंच्याऐंशी अधिक डी जशी तसं ठेवावं लागेल आणि हा चार तीस ला गुणले होईल, म्हणजे या ठिकाणी एकशे वीस, तीनशे एकशे वीस काय चार संख्याची बेरीज झाली. आता आपला चौथी संख्या काढायची असेल तर ह्या चार संख्याच्या बेरजेमधून पहिल्या तीन संख्यांची बेरीज वजा करावी लागेल, म्हणजे या ठिकाणी एकशे वीस मधून पंच्याऐंशी वजा करायचे. या ठिकाणी एकशे वीस मधून जर ऐंशी दिले तर चाळीस राहतील, आणखी पाच जर काढले तर त्यातील पस्तीस, आणि मग आपल्याला म्हणता येईल की चौथी संख्या आहे पस्तीस. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, चारशे साठ रुपयाला तेवीस मीटर कापड, नऊशे बारा रुपयाला अडतीस मीटर कापड, तीनशे पंच्याहत्तर रुपयाला पंधरा मीटर कापड आणि तीनशे शहाण्णव रुपयाला अठरा मीटर कापड, तर वरीलपैकी स्वस्त कापड कोणते? मग आपला प्रत्येक ठिकाणी आपला एका मीटरचा भाव किती आहे तो शोधावा लागेल. त्यामध्ये चारशे साठ रुपयाला तेवीस ने भाग दिला, एका मीटरचा भाव निघतो.
नऊशे बाराला अडतीसने भाग दिला त्याचा एक मीटरचा भाग निघेल. तीनशे पंच्याहत्तरला सुद्धा पंधराने भाग दिला की त्याचा एक मीटरचा भाग मिळेल. आणि तीनशे शहाण्णवला अठराने भागला की त्याचा एका मीटरचा भाव मिळेल. आणि मग आपल्याला ठरवतोय की कोणतं स्वस्त आहे. या ठिकाणी सोपं आहे, तेवीस एक तेवीस, तेवीस दोन शेहेचाळीस म्हणजे वीस, एका मीटरसाठी वीस रुपये द्यावे लागतील. किंवा या ठिकाणी भाग एकोणवीसने द्यायचा, एकोणवीस एक एकोणवीस, एकोणवीस दुने अडतीस, एकोणीस चौक होतात शहात्तर. आता शहात्तर एक्क्याण्णव मधले शहात्तर गेले राहिले पंधरा, पंधरावर दोन जोडले म्हणजे काय होईल एकशे बावन्न आणि एकोणीस आठ एकशे बावन्न होतात. आता दोन ने भाग द्यायचा अठ्ठेचाळीसला, दोन ने अठ्ठेचाळीसला भाग दिल्यावर अर्धी किंमत होत असते, मग ते काय होईल चोवीस, म्हणजे याचा भाव आला चोवीस रुपयाचा. आता पुढे तिसरा ऑप्शन, यामध्ये पंधरा ने भाग द्यायचा तीनशे पंच्याहत्तरला, पंधरा एक पंधरा, पंधरा दुने तीस, उरले सात, वरून घेतला पाच, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, हा एका मीटरसाठी पंचवीस रुपये भाव झाला. आता इकडे अठराने भाग द्यायचा, अठरा एक अठरा, अठरा दुने छत्तीस, एकोणचाळीस मध्ये छत्तीस गेले तीन राहिले, वरून सहा जोडला छत्तीस झाले, पुन्हा अठरा दुने छत्तीस, म्हणजे इथं एका मीटरसाठी काय बावीस रुपये द्यावे लागतात. आणि मग सर्वांमध्ये जर पाहिलं तर सर्वात स्वस्त कापड म्हणजे वीस रुपये मीटरचा आहे, तो जो की आपल्याला पहिला पर्याय दिसत आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढच्या प्रश्नामध्ये काय आहे, पंकजला चारूपेक्षा पंधरा गुण कमी मिळाले, चारूला कांतापेक्षा पाच गुण जास्त मिळाले, तिघांना एकूण एकशे बारा गुण मिळाले, तर कांताला किती गुण मिळाले? मग याचं उत्तर काढण्यासाठी आपण पंकज याला एक्स मानूया. पंकजला किती मिळाले, समजा एक्स मिळाले. चारूपेक्षा पंधरा गुण कमी मिळाले कुणाला, पंकजला. याचा अर्थ काय, चारूला पंधरा गुण जास्त मिळाले, चारूचे काय झाले एक्स अधिक पंधरा झाले. प्रश्न पुढे असा आहे की चारूला कांतापेक्षा पाच गुण जास्त मिळालेत, म्हणजे कांताला पाच कमी मिळाले, म्हणजे इथले कमी करायचे, एक्स अधिक दहाच लिहायचे. आणि या सर्वांचे तिघांचे मिळून जे गुण आहेत ते आहेत या ठिकाणी एकशे बारा, म्हणजे एकूण एकशे बारा लिहायचे. आणि या तिघांच्या गुणांची एकूण बेरीज एकशे बारा दाखवायची. मग ह्या सर्वांची बेरीज करत असताना एक्स अधिक एक्स म्हणजे दोन एक्स आणि हा झाला तीन एक्स, त्यानंतर हे पंधरा आणि दहा काय झाले पंचवीस, पुढे एकशे बारा. आता काय करायचं, ह्या एकशे बारा मधून पंचवीस आपल्याला कमी करायचे आहेत. तीन एक्स या ठिकाणी ठेवायचा. एकशे बारा मधून जर आपण पंचवीस वजा केलं तर राहतील काय सत्याऐंशी, म्हणजे तीन एक्स बरोबर हे सत्याऐंशी. मग पुढे काय करावं लागेल, हा जो तीन आहे तीन गुणाकारामध्ये तिकडे जाऊन भाग देईल. किती त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, म्हणजे सत्याऐंशी ला जर तीन ने भाग दिला त्याचं उत्तर काय होईल? एकोणतीस. ही एकोणतीस जी आहे एक आलेली किंमत आहे, म्हणजे कुणाचे गुण मिळाले? पंकज याचे गुण मिळाले. पंकजसाठी किती गुण आहेत? एकोणतीस. पण प्रश्नामध्ये काय विचारलं आपल्याला? कांताला किती गुण मिळाले. मग कांतासाठी काय करावं लागेल आपल्याला? हे कांताचे जर गुण काढायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल? एकची किंमत काय आली? एकोणतीस आली, त्याच्यामध्ये दहा प्लस करायचे आणि एकोणतीस आणि दहा मिळून काय होईल? एकोणचाळीस. हे आहेत कांताचे गुण.